नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनल आपल्या सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओ करणं अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आपला यूट्यूब चॅनल चालू झाल्यापासून सुरुवातीला मी व्हिडिओज अपलोड करत होतो, काही विषय जे आहेत ते इंटरेस्टेड होते आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो की मराठा आरक्षणावरतीच ज्या महाराष्ट्रातल्या हालचाली आहेत त्याविषयी आपण मालिका चालू करणार होतो, पण त्यामध्ये सुद्धा थोडासा उत्साह मला कमी जाणवला. वैयक्तिक माझी इच्छा शक्ती कमी पडत आहे त्याचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर त्याविषयी महाराष्ट्रातील आपल्या चॅनलचे जे दर्शक आहेत त्यांच्याकडनं मला योग्य प्रकारचे रिप्लाय न मिळाल्यामुळं मी म्हणजे हा जो विषय आहे तो अतिशय म्हणजे केविलवाणा विषय झालेला आहे. मुळात आरक्षणाच्या विषयावी समज म्हणतो आपण, नॉलेज म्हणतो, अशा पद्धतीच्या दर्शकामध्ये गोष्टी कमी आहेत, त्याच्यामुळे कोणी रिप्लाय करत नाही किंवा पाहत नाही अशातला भाग नाही. परंतु अनेकांचे फोन येतात आणि विश्लेषण करायचं नेमकं आणि का दिशा योग्य मार्गदर्शन करायचं हा विषय माझ्यापुढे कित्येक दिवस पेंडिंग आहे. मराठा आरक्षण हा विषय निश्चितच महत्त्वाचा आहे, परंतु आज आरक्षणासोबतच मराठा समाजाचे किंवा इतर समाजाचे जे प्रश्न आहेत त्या अनुषंगानं सकाळपासून दोन घटना ज्या घडलेल्या आहेत त्या म्हणजे एक व्यक्ती आहे, IT क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती आहे, 90,000च्या पुढे पगार आहे. ती व्यक्ती शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यामुळे किंवा एक आकर्षणाला बळी पडल्यामुळे आर्थिक गर्तेत आहे. ती सकाळी सकाळी भेटली मला, त्याचं वैयक्तिक समुपदेशन मला करण्याची संधी लाभली. आपण काही त्याचं मूल्य त्याच्याकडून घेतलं नाही, परंतु एक मानसिक आधार आणि योग्य दिशा दाखवणं हे आपलं काम आहे, ते माझ्या हातून सकाळी घडलं. दुसरी गोष्ट, मगाशी अर्जुन खोतकरांचे जे स्वीय सहाय्यक आहेत त्यांच्या नावाने जी एक रूम बुक होती त्याच्यामध्ये कोट्यवधीस म्हणजे 1 कोटी 84 लाखाचं गबाळ मिळालं. म्हणजे एक कोरोना काळानंतर आर्थिक विषमता जी आहे ती किती वाढलेली आहे किंवा आर्थिक व्यवहार जे आहेत ते कशा पद्धतीने होतात ते आपण बघू शकतो. सर्वसामान्य घटकाच्या हातामध्ये चलन येत नाही अशातला काही भाग नाही, चलन चालूच आहे. परंतु व्यवस्थेवरती माझा प्रश्न आहे की आज प्रत्येक घटकाच्या हातामध्ये जे चलन यायला पाहिजे, जे अर्थव्यवस्था उभारून यायला पाहिजे, ती कोरोना काळानंतर का आलेली नाही आहे. आज महाराष्ट्र राज्यावरती जवळजवळ 8 ते 10 लाख कोटीच्या घरात कर्ज आहे. देशावरती 2 अब्ज मिलियन्सच्या घरात कर्ज आहे. पण कर्जबाजारी असणं ही आपल्या देशाची ओळख अलीकडच्या काळामध्ये उभारून काय येते. शेतकऱ्यांचे प्रश्न जर बघितले आपण, सर्वसामान्यांचे प्रश्न जर बघितले तर फक्त लाडकी बहीण योजना सोडली किंवा शेत वीज बिल आहे एवढं कर्जमाफी जर आपण बघितलं तर त्या पलीकडं विधानसभेनंतर कुठलीही ठोस उपाययोजना सर्वसामान्यांसाठी झालेली दिसत नाही. 1,500मध्ये तुमचं कुटुंब चालतं का, किंवा उत्पन्नाचे साधनं लोकांची वाढलेली आहेत का, रोजगाराच्या संधी वाढलेल्या आहेत का, मुळातच उत्पन्न कुटुंबाचं वाढलेलं आहे का, हा प्रश्न माझा आहे. तुम्ही आज निवडणुका झाल्यानंतर, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जे धोरणं आखताय ते कितपत अंमलबजावणी होणार आहे त्याची, त्याचा कितपत सर्वसामान्यांना फायदा होणार आहे, या सर्व गोष्टींचं विश्लेषण जे आहे ते समाज माध्यमातनं, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून होणं आवश्यक होतं. पण त्याकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष का केलं जातं आहे? तर सगळी गणितं ही अर्थकारणामध्ये येतात. आज अनेक प्रसारमाध्यमावरती आरोप होतो की त्यांचे वार्षिक पॅकेजेस जे असतात ते पॅकेजेसच्या लोभापायी कुठल्या तरी एखाद्या पक्षाला, एखाद्या राजकीय नेत्याला टार्गेट म्हणजे त्यांच्या बातम्या ज्या आहेत त्याच्या विरोधात छापणं टाळलं जातं. हे का होतं आहे? दुसरी गोष्ट, अर्थकारण जे आहे ते सर्वसामान्यांचं जर आपण तपासलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक ZP गण असो, गाव असो, अर्थकारण हे राजकारणाशी निश्चितपणे जोडलं गेलेलं आहे. तुमचा स्थानिक गल्लीतला एखादा ग्रामपंचायत सदस्य असो, गावचा सरपंच असो, गट गणातला एखादा सदस्य असो, ZPचा सदस्य असो, पंचायत समितीचा सदस्य असो किंवा गावातली आपल्या तालुक्यातली मतदारसंघातली प्रस्थापित मंडळी असो, मग ह्यांच्या हातात हे आर्थिक नाड्या का आहेत? जर आर्थिक नाड्या आणि राजकारण हे दोन वेगवेगळे घटक असायला हवे होते लोकशाहीमध्ये, तर ते आज का नाही आहेत? जर मुळातच आपण जर योग्य पूर्ण महाराष्ट्राचं नव्हे देशाचं राजकारण जर तपासलं तर आपण भांडवलशाही हे अस्तित्वात आहे हे कुणीही नाकारू शकत नाही. मोठा मासा हा छोट्या मासाला गिळतोय हे सगळीकडचं चित्र आहे. आणि मुळातच राजकारण्यांच्या हातामध्ये सत्ता केंद्र जे आहे, अर्थकारण हे एकवटलेलंच आहे, हे कुणीही नाकारू शकत नाही. त्यामुळं सर्वसामान्याला वेठीस धरण्यासाठी अर्थकारण ह्याचा वापर राजरोसपणे होताना दिसतोय. जर तो व्यक्ती आपल्याला जसं हवं आहे तसं राजकारणामध्ये सहकार्य करत नसेल तर साधा ग्रामपंचायत सदस्य, सरपंचसुद्धा त्या व्यक्तीकडं लक्ष देत नाही. हे दुर्लक्षित करणं म्हणजे आपण तिथं हे लोकशाहीची पायमल्ली नाही का? ही संविधानाच्या व्यापक दृष्टिकोनाची हेटाळणी नाही का? हे प्रश्न कुठलंही प्रसारमाध्यम किंवा कुठलाही यूट्यूब चॅनल, कुठलाही विश्लेषक का मांडत नाही? एवढी ह्या देशाची गंभीर परिस्थिती, धर्मसत्ता असो, राजसत्ता असो, अर्थसत्ता असो, ह्या व्यक्तिकेंद्रित का झाल्यात? हा माझा प्रश्न आहे. तर ह्या पाठीमागं वैयक्तिक स्वार्थ, व्यक्तिगत स्वार्थ, व्यक्तिगत हेतू, व्यक्तिगत ध्येयधोरणं यासाठी सगळं व्यक्तिकेंद्रित का झालेलं आहे, हा माझा आजचा प्रश्न. आणि याचे दुष्परिणाम जे आहेत ते जागतिकरणावरती आपण बघतोय. जागतिकरणाच्या, उदारीकरणाच्या पार्श्वभूमीवरती ह्या देशामध्ये ज्यावेळेस उदारीकरण स्वीकारलं गेलं त्यावेळेस त्याचं डायरेक्ट बेनिफिट हे व्यक्तीलाच होतं आहे, हा स्पष्ट आरोप आहे. आणि हे जर सगळं होत असेल तर व्यक्तिकेंद्रितच लोकशाही म्हणून मला वाटतं संविधानाची पुनर्रचना झाली का?
लिखित संविधान हे पूर्णपणे बदललं गेलं आहे का? व्यापक दृष्टिकोन संपुष्टात आलेला आहे का? न्याय, समता, समता, बंधुता, स्वतंत्रता ही मूल्य फक्त लिखित कागदावरतीच राहिलीत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याकरता मला वाटतं प्रेक्षक वर्ग जो आहे त्याने विचार करणं नुसतं गरजेचं नाही, तर आचरणामध्ये, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये ते तुमच्या आचरणामधून दिसणं आवश्यक असतं. पण आपण स्वतःशी प्रामाणिक आहोत का? आज सगळे मतदार असो, नागरिक असो, फक्त पोटापर्यंतच विचार करतोय का आपण? पोटाच्या वरती विचार नाही करू शकत. पोट भरण्यासाठी जीवन आहे का? आणि हे सत्य आहे माझ्या मते. सगळं येतं अर्थकारणावरती, अर्थकारण येतं उदरनिर्वाहावरती, आणि उदरनिर्वाह जो आहे तो शेवटी थांबतो कुठे? तर लाचारीवरती. मला वाटतं मराठा आरक्षण हा सुद्धा विषय आज इथेच थांबलेला आहे, पोटापुरताच आणि लाचारीपुरताच. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.